नमस्कार तुम्ही जणात असतले फाटी सवड्ड्या मतदारसंघात काल्या पंचायत एरियेक चानीमळ हा एक, चानी एक उजो लागपाची घटना घडली आणि थंय उजो खातीर खुपशा यंत्रणांनी काम केले खुबशे ऑपोजिशन जे आसा हे आपले तर वेगळे प्रकार करू लोकांनी पहिले आसा सो आम्ही जाणून घेऊया आमचो स्थानिक आमदार जो सावड्ड्या मतदारसंघाचा डॉक्टर गणेश भाऊ गावकर ह्या जेन्ना घटनाचे आमदाराक जेन्ना कळले त्या वेळाचेर किती केले आमदारान हे आम्ही जाणून घेवपा खातीर भाऊक मेळपा येल्ले असा भाऊ तुमक नमस्कार नमस्कार हय जेन्ना ही घटना घडली पहिले आमदार म्हणजे तुका पहिले मेसेज गेले असतले म्हणजे तुम्ही किती केले ह्या जेन्ना ही घटना तुमका कळे उपरांत जेन्ना हो उजू लागलो म्हाका कळ तेन्ना पयली हायन सरपंचाक फोन केलो सरपंच म्हणजे किती किती थंय मेजर्स घेवपा जाय म्हाका सांगले की ऑलरेडी म्हणता आपली सगळे ऑथॉरिटी इन्फॉर्म केले असं एक गजा झाली त्याशिवाय मशीन आम्ही किती करता की माती बिती घालून उजो पलोपचा प्रयत्न करता आम्ही दोन तो बम ऑलरेडी फायरचे आणि सर्व्हिसेसचे आणि दोन म्हणता आला आता हे सगळे करता असताना जे प्रयत्न पण तिने केले पण सुरवाती उजा पालोव तो तो पैसे आगा। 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 ते हा कॉन्स्टंटली आमच्या डेप्युटी कलेक्टरातेंद्रा टच आलेला आहे आणि त्याशिवाय ते सांगितलं की जे पण जर प्रॉब्लेम असं एम्ब्युलन्स बाकीचे जाय जर हा ते धाडून देतात ते चेक करता थोडेशे कसे असतं कोणाक खे जात एफर्ट्स काय करीत असतात ते होतं फक्त किती असं की होत पाहिजे तोंड दाखवा पाहिजे शो करा म्हणजे आपण यायला असं दाखवतो म्हणजे आपण येऊन कितीतरी केलं करप काय ना आणि दुसरी गोष्ट आपण उद्दम करू सांगता कळपा कर लावा की होज पै उज पै लागलं पाहिजे उज लागलं तो कस लागला किद्याक लागला कितले वर्ष झाली हे असं डम्प करताले आणि ते डम्प करताल तर सगळ्यात खबर आहे त्यांना किद्याक ते सांगता गावात एक कसली गाडी येईल जाईल ते लोक कळटा आणि आठ आठ नऊ नऊ वर्षा जर वेस्ट जर घालता त्या लोकांना निश्चितच खबर असा त्या लोकांनी कोणाक तरी ते ऑफिशियली ना अनऑफिशियली सांगा की बाबा अशें हांगा चलता म्हाका डावट येतो तो सांगता हांव कळ्ळें की ह्या लोकांच्या मतानूच हे पयली डंपिंग चालू असं उजा तें केलेलं आहे कोणाला जाय एक एक्झाम्पल म्हणून हा धर्मनडे तालुक्याक पहिली म्हणजे दोन हजार बाराक लोकांनी निवडून काढचे पहिली त्या पिरेडात एक्झॅक्टली ऑपोजिट आमच्या डेप्युटी कलेक्टराच्या ऑफिसाच्या फुडल्यान थंय अश्योच खणी कसल्यो एबंडन कॉरी चिऱ्याच्यो आणि त्या चिऱ्याच्या की किती हाडून घालप घालत किती घालप की हे वेस्ट जे असा हेझाडियस वेस्ट इंडस्ट्री तयारी मागीर लोकांनी थोड्यांनी ऑब्जेक्ट केले तेजे नंतर केले नंतर त्यांना त्या सरकारान किती केले थोडेशे की ते आमी इंजिनियर्ड लँड करया म्हणून तो सांगता कर्म धर्म सहयोगान देवाचे कृपेन माझा पूर्ण विश्वास आसा देवाचे म्हणून सांगता म्हाका इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन चेअरमॅन म्हणून त्यांना म्हाका थोडी बसयलो दोन हजार चौदाची खबर तू समकी थे बस जे माझेकडे कळले किती फायदे तरी धार्म करता का म्हणून विचार केलो की किती केलं जर सगळ्या नयो भयो पिड्यार जाऊन वापर उदक पलूट जातले प्रॉब्लेम क्रिएट जातलो आणि त्या हांवें विचार करून प्रोजेक्ट तेन्ना स्टॉप तो मागीर दुसरे कडेन अन्यत्र आम्ही हालयलो हे करपी मनीस जाऊ त्या सांगता चड पब्लिसिटी करून हांव सत्य सांगा गेल्या जाता लोकांक दुखता आनी कितें सांगता असं आता तें कितें जाता भयंकर वाईट उजा पेटपा म्हणजे सांगता आणि हाय इंस्ट्रकशन दिला कोणाकडे कलेक्टरांनी इन्क्वायरी कर ट्रूथ फायंड आवट कर आनी लोकांनी सगळ्याक असले घालून खणी पुरवय असा ते सुद्धा काढ वस्तू जे असले कचरा सगळं असं मेडिकल वेस्ट कसला उजा पेटपास असा ते कोणी जे पण घातला पण ते फाइंड आउट कर योग्य रितीन त्यांची विलिबॅक लावला प्रॉब्लेम असा आणि आणि विषय झाला किती सांगे पण बेशात तंड दाखवता पण राजकारणी ते किती करता की आम्ही लोकांचे बरे करता ते त्यात या गोष्टी असले गोष्टी सामील असतात आणि तिने जे केल्या असतात त्या लिपोपा लागून जे पांघरून घालपा लागून ते वयता त्या गणेश घेऊन त्याला ते आम्ही जेव्हा ऐकलंय त्यांना एक मनीष ते बोवाळ करता आमदार काय आमदार काय सायडीच्या नाव आमकां आवाज येता की आमदाराचे नाव घे आमदाराचे नाव घे म्हणून म्हणून आम्ही खास करून तुझी इंटरव्ह्यू करूया म्हणजे कारण आता सुद्धा तो कोण पण उलयलो पहिली हाय आणि ते व्हिडिओ पहिल्या तुमचे तुम्ही बरे काम करता सगळे ते व्हिडिओ पळतरी मकाय कळटा ते थोडेशे कसे असतात आमचं बाळू म्हणून एक पण रेकडो पण पास पंच त्याचे विरोधक उभे राहून ते किती असतात ते डिफिट विफिट झाले म्हणजे ते काय बाबड्या बदनाम करत आणि किती झाले आमदाराचे धुकलून घालप आणि आमदाराचे तर घालप असतात त्याचे हेचे पहिले कोण पण मंत्री जाऊन गेले आणि कोण गेले तिने थंय काय केलं ना त्याचे काय ना गणेश व्यवहार किती असा उगी राहतो म्हणजे तिकडे करूया एक सिम्पल एक्झाम्पल एक याद जाता सावरगाळी एकदा एक ऍक्सिडेंट झाला एक, एक भुरगा आम गेलो तर किती झाला ऍक्सिडेंटला आमचा स्पॉट गेलो तेव्हा थे त्या ते जागे लोकांनी असंच केलं की हे आमदार हे आमदारन करपा सगळे करपा हा माझ्या कडे जात सगळ्या पंचायतीच्या मागीर आमचे सरपंचाच्या यांच्या सगळ्याच्या सहकार्यान तुक सांगता हांव किती करतो जाणटो हांव त्यांच्या सहकार्यान ज्या ज्या जाग्याचेर रस्त्याचे टन टन आसा जावं झाडा आसा आनी कितें आसा हे म्हाजे नदरेन ते करतात हांव ते लोकांनी करपाक जाय आनी सांगले जाल्यार ते करता सरकार सावड्डे एक टन आतां पयर जाला वॅक्सिन आमचे थंयचे ते पंचायत म्हणजे आमचे शशिकांतान थंय आमी घेतला ते, ते स्टेट करपाक त्या ओनरा कडेन वचून उलोवपाक चालू केलो आमी हे ते आनी एक पय कर्व पय सगळे वर्टीकल कर्व आमी काडला आनी सगळ्यो गजाली आमचे नदरेन त्यो करता आणि त्याच्या पैकी कोण उलयता न्हू तेंका जर कोण आमदार जाला तेणी पाच वर्सां सगळें करचें अशें जर दिसता जायत न्हू जाल्यार तो, जा तो तेंचो कितें आसा तो भ्रम आसा आनी दुसऱ्याचें कितें आसा धुकलून घालप सोंपें आपणें कितें केलां हांवें तुका सांगता त्या पंचायतीचे सगळे जे पळय कोण पळय जे पळय रुलिंगाचे आमचे पळय हे आसा पळय सरपंच पंच आसा पळय तेंका वालोर दिवपाचो तेणी थंय प्रत्यक्ष रावोन त्या लोकांचे कशे पद्दतीन ते आमचे एम्बुलंस बी तरी

तुझी परिस्थिती कोण पळणार आपल्याला सगळं करता आणि तू तुझ्यात काही जाईन वस्तू कसं असा तुझी विचारपूस कोण करिना अशा लोकांनी जाल्यार त्या वडलेशे वाईट दरपच ना आणि उल ते प्रोत्साहन दिता कशें की हे लोक कसे आमी आम्ही लोकांना या काम जाय हा सांगता मला चांद्या विशय म्हाका चड खबर उदकाचो उदको मेळनालो थंय प्रश्न विचारला म्हणून सांगता जेमो मेनालो तो आणि सगळ्या गेले सगळे पहिणी त्या गावचे बाबी सगळे ते किती पोस सगळे माथ्यार मारून ते सगळे हे वरताले डबे आणि त्शे बिशे उदक हा एन ओ सी ना म्हणून हा त्या श्रीनिवास बाब देताचे हा उपकार आठवला एक दिसत मेळा ते गेले टमा काय टमान ते बाप म्हणून विनंती असा तर किती म्हणून म्हणजे ते लोक जे राहतात एन ओस एक पायपलाईन घालू मेटा त्याने थंच सांगता फोन केला आपल्याला जीएमात एन दिवली उदक दिलं मरे त्यांना दिवस मारग त्या खात कसे आता काळजी आता लोकांची मागेल्या कोण जे पय उलयता उलय न्हू नू किती दिसत ते पडना त्यांची काळजी असा आणि पय न्हू सगळ्या गजाली योग्य रितीन सगळ्याचे बाकीचे सगळ्यांचे सहकार्य घेऊन हांव अवश्य त्या मतदारसंघा लागून करीत आसा आनी करीत रावतलो इतलेच तुका हांव सांगपाचे भाऊ आतां एक विशय असो आसा की बाकीच्याय खणींनी आनी आसा हेवच जो प्रकार घडला चानी मळार हे दुसऱ्याय खणींनी आसा ते सरावंडींग जे लोक आसा तेणी कंप्लेन खंय तरी करपाक जाय अशें दिसना तुमकां म्हाका कितें दिसता अशें खूब तेप जेन्ना पळय चलता न्ही असले असले हे गैरकृती चलता न्हू तेन्ना लोकांनी सजग जागृत रावपा जाय आनी ती फॅक्ट जो आसा रिपोर्ट करपाक जाय जाल्यार मागीर तें कितें जाता कोणाक ज्यो पळय ऑथोरिटी आसा न्ही तेंका कळटा इवन तुका सांगता ते पंचायती सुद्दां गेल्या लोकांनी जर सा सांगलेलें वचून थंय एक अशी बाकी सगळी कंप्लेन करता मरे हांवें एक कंप्लेन सुद्दां केल्ली अशें जें हांगसर करता म्हणून ते एक्ट करता कळ्ळें तुका ते केलें तिणें तें करून दाखयलां अशें आसा आनी थोडे कडेन कशें आसा थोडे लोकांचे तोत पिशे आसता हांव जाणां आणि हांवें सांगलें तेका तुका सांगता हांव थंय न्हू आतां ह्या ह्या सायडीच्यान तुका सांगता हांव खूब कडेन अशें जे पळय हाडून पळय घालताले न्ही आनी दार बांदळ रस्त्या कडेन घालताले दार बांदोडीचे भुरगे तुका सांगता हांव रातचे धा बारा दोन पर्यंत रस्त्या कडेन सगळे केळ करून रावताले हांगा थंय गाडये गाडी धरपाची धरल्या एक दीस तुका सांगता हांव वयतालें किल्लपाली कितल्यांक साडे एकरां पहिले हेका टेम्पो वाल्याक खाली म्हणजे सगळ्यांना धारमो सावडे रोड हा म्हणून किती झालं म्हणून कचरो घालता म्हणलं घातलं अर्ध सगळं भरून हा पोलिस फोन केला गाडी धरल्या हे जाय बिस्तव एकमेकांची मारामारी करीत योग्य ते कचरो भरताला वर असे या पद्धतीचे काम करतात त्या खूप सोपे असा ते करपी असं तेंका करीत राहू आम्ही आम्ही आमचे जे पण काम जनतेचे भल्याला म्हणून जाय ते करीत राहू या तुम्ही बहुत टाइम काढला म्हणून तुमचं खरे देव बरं करो कारण लोकांक जे समजवचे असा ते लोकांनी समजवून घेवचे असे जेव्हा प्रकार जेव्हा घडतात तेव्हा लोकांनी जाऊन उजवाडा हाडप असतात मागे ते झाले म्हणजे सरपंचाक किंवा पंचाक आमदाराक ब्लेम करून फायदो ना हीच मेसेज लोकां मेरेन वचपाक जाय आणि बाकीचे जे खणींनी समज असे किदें असा जाल्यार तुम्ही कळव कन्सर्न जर तुमचो पंच आसतलो किंवा सरपंच आसतलो आमदार आसतलो किंवा आणि खची ऑथॉरिटी एकदां म्हणटा भाऊ टाइम काढला